वा वा वा.
वा.
सुबोध, जेव्हा संगीत नाटक सिनेमाच्या रूपानं लोकांसमोर आणायचं आपण, म्हणजे जेव्हा तू ठरवतोस तेव्हा अर्थात आता म्हणजे संगीत नाटकामध्ये कसं की आधी नांदी मग असं ते सगळ्या गोष्टी, तर यातल्या काय गोष्टी घ्यायच्या काय गोष्टी सोडायच्या. आता मानापमानमध्ये इतकी गाणी आहेत आणि एकूण किती गाणी आहेत मला, हो नाटकामध्ये 67 गाणी आहेत आणि त्यातली आपण जी वारंवार ऐकतो अशी गाणी, तर आता 35 गाण्यांमधून हे कसं तू काय केलंस, कसं 35 मधली कुठली गाणी घ्यायची, हे का कसं ठरवतोस, काय करतोस तू?
67. 35. नाही, अवघडच आहे. अवघड आहे अशासाठी कारण हे अवघड करण्याचं काम ज्यांनी केलंय त्या समर्थ संगीत दिग्दर्शक, मराठी संगीत रंगभूमीचे पहिले संगीत दिग्दर्शक गोविंदराव टेंबे यांना आधी वंदन की 113 वर्ष झाली या नाटकाला, 1911 साली आलेलं नाटक, पण आजही ही सगळी गाणी ऐकली की असं वाटतं की काय कालातीत गाणी आहेत आणि संगीताला मरण नाही ना, ते बस पसरत जातं, पसरत जातं, वाहत जातं. तर तशी ही गाणी आहेत. आता ह्याच्यातली कुठली घ्यायची हे ठरवण्याची पात्रता माझी नाही. हे ठरवण्याची पात्रता एकाच गोष्टीत आहे, ते म्हणजे माझ्या स्क्रिप्टची. त्यामुळे संहितेला जे आवश्यक आहे ती गाणी घेतली गेली. ही गाणी घेऊया म्हणून संहिता नाही केली गेली, आधी संहिता लिहिली गेली आणि त्यावर हुकूम त्याच्या गाण्यांची रचना केली गेली. त्यामुळे <clears throat> अनेक उत्तम उत्तम पद आहेत, जसे अनेक लोक या गाण्यांचा अल्बम रिलीज झाल्यानंतर विचारत होते की अहो तुम्ही खरा तो प्रेमा घेतलंच नाही, युवती मला घेतलंच नाही. तर त्या गाण्यांवर माझा काही राग आहे म्हणून घेतलेलं असं नाही आहे, पण ज्या पद्धतीने सिनेमाची संहिता झाली आहे त्याच्यात ती गाणी बसत नव्हती. आणि जी गाणी घेतलेली आहेत म्हणजे मला मदन भासे असेल, प्रेमसेवा शरण असेल, रवी मी असेल, किंवा शौनकनी गायलेलं रणगगन सदन नावाचं गाणं आहे, जे तसं पॉप्युलर गाणं नाही आहे, पण ते इतकं कमालीचं कंपोजिशन आहे गोविंदराव टेंब्यांचं की ते त्यांनी त्या गाण्याने इन्स्पायर केलं माझ्यासाठी सिनेमात जागा निर्माण करायला की हे गाणं असलं पाहिजे, आणि ते गाणं घेतलं गेलं. आणि अर्थातच शुरामी वंदिले आहेच आहे. त्यामुळे आधी सिनेमा लिहिला गेला. मानापमान या नाटकावरनं प्रेरित होऊन किंवा त्याचा एक छोटासा जर्म घेऊन पूर्ण सिनेमा आधी लिहिला गेला. तो सिनेमा लिहिताना आपल्याला हा सांगीतिक सिनेमा करायचा आहे हा विचार करून लिहिला गेला. त्यामुळे काही काही सीन्स आम्ही लिहित असताना त्या सीनला आम्ही मार्किंग करून ठेवलं की आत्ता आपण हे सीन लिहितोय पण हे गाण्यात बदलणार आहेत, म्हणजे हा सीनच असणार आहे, फक्त तो संगीताच्या माध्यमातून आपण तो परफॉर्म करायचा आहे. त्यामुळे त्याच्यावर आम्ही मार्किंग करत गेलो. आधी संहिता पूर्ण लिहिली.
ते जे नाटक आहे पूर्ण ते किती वेळाचं आहे?
नाटक 5 अंकी आहे. ते जेव्हा होत असे तेव्हा ते संध्याकाळी 7 ते सकाळी 7 होत असे.
हो, कारण त्या गाण्यांना वन्स मोर आणि सगळं.
गाण्यांना वन्स मोर, 67 गाणी, त्याला वन्स मोर, बालगंधर्व गाणार, दीनानाथ गाणार, केशवराव गाणार, तर प्रत्येक गाण्यालाच वन्स मोर. त्याच्यामुळे ते अनएंडिंग होतं. तेव्हा तर मी असं ऐकलंय की कधी कधी काही काही गाणी आज 3 अंक उद्या 2 अंक अशी सादर झालेली आहेत.
हो.
तर तसं आपल्याला नाही आहे. आधीच आपल्याला वेळ मिळायची मारामार, थिएटर मिळायची मारामार, त्याच्यात आपल्याला 2.75 तासाचा सिनेमा 14 गाण्यांचा करायचा आहे. त्यामुळे आपल्याला प्रिसाईज राहायचं होतं, त्यातलं नाट्यही उलगडून दाखवायचं होतं, त्यातल्या इतक्या सुंदर व्यक्तिरेखा आहेत त्या लोकांसमोर आणायच्या होत्या. आणि मला असं वाटतं की मानापमानची खासियत काय की त्याच्या आजूबाजूची सगळी गाणी आहेत, म्हणजे नाटकं आहेत, शाकुंतल असेल, सौभद्र असेल, स्वयंवर असेल, ही सगळी एका पौराणिक पात्रांवरती आहेत. कृष्ण आहे, सुभद्रा आहे, किंवा ही सगळी पात्र त्याच्यात आहेत. मला पौराणिक आणि ऐतिहासिक नाटक करायचं नव्हतं. मला असं नाटक करायचं होतं ज्याच्यामध्ये एका परिकथेचा किंवा फेरी टेलचा भास आहे, आणि तसं मला मानापमानच्या स्क्रिप्टमध्ये आढळलं. त्यामुळे संगीत चित्रपट करायचं, संगीत प्रधान चित्रपट करायचं हे ठरलंच होतं कट्यारनंतर शंकरजींचं आणि माझं. कुठला करायचं हे ठरलं नव्हतं. तो विचार करत असताना मानापमान पुन्हा एकदा वाचनात आला आणि असं वाटलं की अरे हे फार सुंदर, याच्यावर एक फॅन्टसी असलेली फिल्म होऊ शकते, एक छान परिकथा, चांदोबातल्या गोष्टी असलेली फिल्म होऊ शकते. आणि मग संगीत तर करायचंच होतं, संगीत प्रधान, आणि मग त्या पद्धतीने त्याची संहिता लिहिली गेली.
मला ना मानापमानच्या बद्दल म्हणजे आता त्यावेळेला त्यांनी तो म्हणजे काय विचार केला आणि आता धैर्यधराची जी सगळी त्याचा जो पोशाख आहे तो, तर तुम्ही सगळं ते तसंच घेतलं का तुम्ही काही आणखीन त्याला म्हणजे त्यातली कॅरेक्टर्स आहेत ती जशी नाटकात त्यावेळेला होत होती सादर त्या पद्धतीने केलं का त्यातही तुम्ही तुमचं काही वेगळ्या बदललं?
नाही, बदललं ना, खूप बदललं. नाटकात काय होतं, नाटक सुरू होतं तिथे धैर्यधर ऑलरेडी सेनापती आहे. धैर्यधराचा पोशाख बघितला की ते साधारणपणे ब्रिटिश काळाच्या आसपास असलेलं नाटक आपल्याला वाटतं.
हां.
ते नाटक लिहिलंच त्याच्यासाठी होतं, कारण खाडीलकरांना लोकमान्यांचे शिष्य, केसरीचे संपादक, त्यामुळे त्यांना पारतंत्र्याच्या काळात, त्या काळात सरकारी नोकऱ्यांच्या प्रेमात पडलेल्या तरुणांना हे सांगायचं होतं की संपत्तीपेक्षा शौर्य महत्वाचं. म्हणून त्या नाटकाची रचना केली गेली, ती त्या पद्धतीने लिहिलं गेलं. आता
हम्म.
काळ बदललाय, आपण स्वातंत्र्यात आलेलो आहोत, त्यामुळे आता धैर्यधरला जर मी परत ब्रिटिश काळात नेलं असतं तर मला परत नाटकात काय ते सगळे एका छोट्याशा ह्याच्यात त्या सगळ्या गोष्टी आपण गृहीत धरतो. सिनेमात माझा एकदा कॅनव्हास ओपन झाला की मला त्या सगळ्या गोष्टी ॲड करणं झालं. कट्यार ऑलरेडी एका ब्रिटिश काळाशी संबंधित असलेलं नाटक होतं, त्यामुळे हा काळ आहे हा काल्पनिक काळ आहे. तुम्ही म्हणाल तो काळ आहे, याला काहीही असं काळाचं लॉजिक नाही आहे की हा pre independence, post independence किंवा पेशव्यांच्या काळातला किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला, असं काही नाही. ही काल्पनिक कथा आहे, तो काळही काल्पनिक आहे. त्या कॉस्ट्युमवरनं तो जुना आहे एवढं लक्षात यावं एवढीच त्याची अपेक्षा आहे. म्हणजे चांदोबातली गोष्ट आहे, एक आटपाट नगर होतं, त्या नगरात एक गरीब शेतकरी राहत होता, तर त्याला काही काळाचं बंधन नसतं. ही चांदोबाची गोष्ट आहे.